नमस्कार, उद्या आहे गणेश जयंती आणि गणेश जयंतीची मस्त अशी बाप्पाची आवडती नैवेद्य थाळी बनवली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर थाळीमध्ये सगळ्यात पहिले बनवणार आहोत मटकीची भाजी. तुम्ही आधी बघितलंच असेल, वरण भात असं बऱ्याच काही गोष्टी आहे. तर वस वेळ लागणाऱ्या गोष्टी आधी आपण करून घेऊया. त्यासाठी मटकी पाण्यात भिजत घातलेली होती. मटकीला छान मोड देखील आलेले आहेत. तर आपली झटपट होण्यासाठी ना मटकी या ठिकाणी आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आणि कुकरला आपण त्याची एक ते दोन शिट्ट्या घेणार आहोत, जेणेकरून आपली मटकी लवकर शिजेल. तर पाणी घातलेलं आहे गरजेनुसार, थोडीशी हळद घालायची जेणेकरून मटकीला छान अशी दिसते ती. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता मटकी जर एका बाजूला लावली आहे तर कुकरच्या डब्यामध्ये आपण एका बाजूला वरण भात देखील लावणार आहोत. तर या ठिकाणी डाळ घेतली, तांदूळ घेतलेले आहेत आणि दोन्ही स्वच्छ स्वच्छ असे धुवून काढलेत. दोन ते तीन पाण्यानंतर छान असे धुवून झाले की चवीनुसार दोघांमध्येही मीठ घालायचं. भातामध्ये मीठ घातल्यानंतर ना मीठ व्यवस्थित असं सगळीकडे मिक्स झालं पाहिजे, यासाठी हाताने छान असं हलवून घ्यायचं. डाळीमध्ये ऑप्शनल आहे, टोमॅटो घालायचा असेल तर घालू शकतात. तर या ठिकाणी टोमॅटो घातलेला आहे. डाळ आणि भात आपण कुकरला लावून घेऊया. मस्त असं एका बाजूला आपला डाळ भात रेडी होईल तोपर्यंत आपण पीठ देखील मळून ठेवलेलं आहे. आता आपण करणार आहोत मटकीच्या मसाल्याची तयारी. तर या ठिकाणी खोबरं होतं त्याचा मी किस करून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी ओला लसूण आहे त्यामुळे तो मी डायरेक्ट कापून घेणार आहे. त्यानंतर कांदा देखील आपल्याला बारीकच बारीक किंवा उभा कट करून घेतला तरी चालेल, कारण की आपल्याला का पेस्टच बनवायची आहे. तर अशा पद्धतीने सगळा कांदा देखील मी बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो देखील या ठिकाणी बारीक करून घ्यायचा आहे. तर मटकीचा जो मसाला आहे तो बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, को खोबरं हे सगळं आपण या ठिकाणी बारीक करून घेतलेलं आहे. हे सगळं जे साहित्य आपल्याला लागणार आहे ते सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन साहित्य बघू शकतात. आणि मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण मसाला छान असा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. जोपर्यंत आपली मटकी शिजत आहेत ना तोपर्यंत या सगळ्या गोष्टी आपण करून घेऊया, जेणेकरून ना आपला स्वयंपाक लवकर होतो. तर या ठिकाणी बघू शकता मसाला व्यवस्थित असा मिक्सरला बारीक झालेला आहे. त्यानंतर आता आपण मटकी शिजलेली आहे तर मटकीला फोडणी देऊन घेणार आहोत. तर एका कढईमध्ये चवीनुसार आपल्याला तेल घालायचं आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता मस्त अशी मटकी शिजलेली आहेत आणि हळदीमुळे ना मटकीला कलर देखील छान आलेला आहे. कढईमध्ये तेल घातलं, तेल छान गरम झालं की मस्त अशी जिऱ्याची फोडणी द्यायची. त्यानंतर तेजपान घालायचं, त्याऐवजी तुम्ही कढीपत्ता देखील घालू शकतात. आणि आपण जो मसाला मिक्सरला बारीक केलेला होता तो यामध्ये घालून घेऊया आणि छान असा मसाला परतवून घेऊया. तर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा आपण सगळं कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे मसाल्याला परतवायला थोडासा जास्तीचा वेळ द्यायचा, जेणेकरून मसाला छान परतवला जातो आणि आपल्या मटकीला देखील मस्त अशी चव येते. साधारण सात ते आठ मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती मसाला शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर सगळ्यात पहिले घातलेला आहे घरगुती काळा मसाला, त्यानंतर घातलेला आहे लाल तिखट, हे थोडंसं जास्तीचं तिखटवालं तिखट आहे, आणि त्यानंतर घातलेली आहेत कश्मीरी लाल मिरची. हळद आधी आपण मटकीत घातली होती त्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद यामध्ये आत्ता मी घातलेली आहे, जेणेकरून कलर त्याचा छान येईल. त्यानंतर जी मटकी शिजलेली होती ती देखील आता आपण यामध्ये घालणार आहोत. गरमच पाणी असल्यामुळे वेगळं गरम पाणी करायची गरज नाही. ऑलरेडी मटकीची भाजी आता आपली तयार झाली आहे. पाच ते सहा मिनटं छान अशी मीडियम फ्लेमवरती उकळी काढून घेतली की आपली मटकीची भाजी देखील या ठिकाणी तयार झालेली आहे. तर जोपर्यंत आपलं सगळं करून घेतलं तोपर्यंत आपला वरण भातचा कुकर देखील छान असा आपली वरण शिजलेला आहे. तर वरणाला देखील फोडणी देऊन घेणार आहोत. कुठल्याही नैवेद्याची थाळी बनवायची म्हटली की वरण भातापासूनच सुरुवात होते. तर अशीच आपली ही थाळी आहे. तर वरण भात देखील आपण बनवून घेऊया. लसूण, जिरं, मोहरीची फोडणी घातलेली आहे. कढीपत्ता नव्हता त्यामुळे यावेळेस घातलेला नाही. त्यानंतर कोथिंबीर घातली. आता आपण फोडणीमध्ये डाळ घालतो ना, तर तेव्हा सगळी डाळ ही कढईच्या बाहेर येते. अशा वेळेस चमच्याने एक ते दोन चमचे डाळ फोडणीत घालून व्यवस्थित हलवून घ्यायची आणि त्यानंतर उरलेली डाळ घालायची, जेणेकरून आपल्या डाळीतून आपल्या कढईतून आपली डाळ किंवा फोडणी बाहेर येणार नाही. तर एका बाजूला बघू शकता मस्त आपली मटकी देखील शिजलेली आहेत. आता आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे मोदक आणि आपला नैवेद्याच्या थाळीतला गोडाचा पदार्थ. तर या ठिकाणी बाप्पाचे आवडीचे मोदक बनवण्यासाठी ना वेगळ्या चवीचे पण आपल्याला देखील बनवायला सोपे आणि कमीत कमी वेळात बनतील अशा पद्धतीचे रव्याचेच मोदक या ठिकाणी बनवणार आहेत. तर एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर कस्टर्ड पावडर देखील आहे, जी मी मागच्याच व्हिडिओ तुम्हाला सांगितलं की बाजारात दुकानात कुठेही मिळून जाते. आणि हे घरगुती मस्त असं गाईचं तूप बनवलेलं आहे. तर घरगुती या तुपामध्ये छान असा मी रवा आधी भाजून घेणार आहोत. छान असा रवा भाजायचा मीडियम फ्लेमवरती, मस्त झटपट होणारे आणि नेहमीचेच नाही तर वेगळ्या चवीचे देखील असतात, त्यामुळे अप्रतिम लागतात, लहान मुलांना खूप आवडतात हे मोदक. तर या ठिकाणी ना मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घेणार आहोत. मस्त अशी चव येते आणि रंगसुद्धा आपल्या या मोदकाला सुंदर असा येतो, वेगळा रंग घालायची याला गरज असत नाही. तर या कस्टर्ड पावडरमध्ये मी दूध घातलं आहे, तुम्ही पाण्याचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. आणि गुठळ्या न होऊ देताना एकसारखं ही कस्टर्ड पावडर आणि दूध व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण बघू शकतो की या ठिकाणी मस्त असा रवा देखील भाजलेला आहे.
आपली मटकीची भाजी झाली आहे तर गॅस बंद करून टाकूया आणि या ठिकाणी कस्टर्डचं पावडरचं दूध आहे ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत. त्यानंतर ना या ठिकाणी मी ना दुधाचा वापर केलेला आहे, तर गरम पाणीच यामध्ये घालणार आहोत. तर गरज वाटलीच तर तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा देखील वापर या ठिकाणी करू शकतात. आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. कस्टर्डचा शिरा देखील आपण याला म्हणतो आणि त्याचेच आपण छान असे मोदक बनवणार आहोत. तर बघू शकता मस्त असं सगळीकडे आपण छान मिक्स करून घेतलं आणि कस्टर्डमुळे मस्त असा कलर आलेला आहे. तर या ठिकाणी फ्रेश अशी वेलची मी कुटून यामध्ये घातलेली आहेत. याचा बरोबर तुम्ही या चवीनुसार साखर घालू शकतात, केसर घालू शकतात आणि त्याचबरोबर आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील या ठिकाणी घालू शकतात. तर ते मी सगळ्यात शेवटी घालणार आहेत. तर छान अशी साखर घातल्यानंतर ना झाकण लावून आपण पाच मिनिटं ठेवूया आणि झाकण काढल्यानंतर मस्त अशी आपली साखर या ठिकाणी मेल्ट झालेली तुम्हाला दिसेल आणि त्याचबरोबर ना आपल्या शिऱ्याला मस्त असा कलर देखील आलेला आहे. तर कुठलाही वेगळा कलर न घालता, केसर न घालता मस्त असा आपला हा कस्टर्डचा शिरा तयार झाला आहे. आणि आता आपण हे साचा आपल्याकडे असतात तर त्यापासून छान असे आपण मोदक देखील या ठिकाणी बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी पिस्त्याचे काही काप होते ते काप घेतलेले आहेत आणि मोल्डला ना थोडंसं तेल तेल लावायची गरज नाही, कारण की हा तुपाचाच आहे. तर या ठिकाणी आधी थोडंसं ड्रायफ्रूट्स घातले आणि वरतून हा शिरा घातला. मस्त अशा आकाराचे हे मोदक बाप्पाच्या आवडीचे तयार झाले. अशाच पद्धतीने ना सगळ्या प्रकारचे मोदक मी आता या ठिकाणी करून घेते. तर कसे वाटले हे मोदक तुम्हाला कमेंट करून नक्की सांगत जा. आता मोदक झाले, मटकी झाली, वरण भात झाला, पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. तर गरमागरम अशा पोळ्या बनवायच्या. त्याचबरोबर ना जे Madhurani recipes या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की सबस्क्राईब हे ना फ्रीमध्ये असतं, त्यामध्ये तुमचे कुठलेही पैसे या ठिकाणी जात नाही. अशा पद्धतीने ना आपण चपात्या देखील व्यवस्थित अशा बनवून घेणार आहोत. तर चपातीचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल ना तर तो देखील मी बनवू शकते, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशा मऊसूत आणि छान अशा बनवण्याची पद्धत नवीन शिकणाऱ्यांना देखील मस्त अशा चपात्या बनवता येतील. आणि सगळ्या बाजूने छान फुललेल्या अशा चपात्या आहेत. बघू शकता आपल्या चपात्या देखील झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपण एक तळणीचा देखील पदार्थ बनवत आहोत, तो देखील आपण या ठिकाणी बनवणार आहोतच.
आता या ठिकाणी ना आपण पालकची भजी बनवणार आहोत. तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीने तुम्ही बनवू शकता. तर बेसन घेतलं आहे मस्तपैकी, त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ घातलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीचं आहे. छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आणि पालकची पानं देखील मी स्वच्छ या ठि-, या ठिकाणी धुवून ठेवलेली आहेत. एका कढईमध्ये छान असं तेल तापवायला ठेवूया, तोपर्यंत आपलं या ठिकाणी पीठ देखील व्यवस्थित मिक्स होत आहे. तर बघू शकता पालक छान स्वच्छ धुवून घेतलेला आणि अख्ख्या पाला पानाचीच आपण भजी काढणार आहोत. मस्त अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तेल जे देखील छान असं कडक तापलेलं आहे आणि त्यामध्ये कुरकुरीत क्रिस्पी अशी आपण पालक भजी या ठिकाणी बनवून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूनी मस्त अशी भजी छान तळून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने ना हा नैवेद्याचा प्रकार मस्त असा तयार झालेला आहे. या ठिकाणी सुकी भाजी देखील तुम्ही बनवू शकता, चटणी ठेचा वगैरे तो देखील, पण एकदम कमीत वेळात आणि कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारी ही बाप्पाच्या आवडीची नैवेद्य थाळी या ठिकाणी तयार आहेत. तर मस्त असा इंद्रायणीचा भात, त्यावरती वरण, त्यानंतर वरण एका वाटीमध्ये एका ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मस्त अशी मटकीची मस्त तर्रीवाली झणझणीत अशी मटकीची उसळ आहेत. त्यानंतर पापड, पालक भजी, चपाती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण मस्त असे गणपती बाप्पाचे मोदक, ग-, गणपती बाप्पासाठी नक्कीच तुम्ही ही थाळी बनवून बघा. धन्यवाद.